शहरातील पंचवटी परिसरात साई समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रुग्णांसाठी आरोग्यसेवेचे एक महत्त्वाचे केंद्र ठरत आहे. विविध आजारांवरील अत्याधुनिक उपचार आणि शस्त्रक्रियांसाठी हे हॉस्पिटल प्रसिद्ध आहे. या हॉस्पिटलचे डायरेक्टर म्हणून नामवंत डॉक्टर्स कार्यरत आहे. या doctor Sachin Tambe, doctor Sanjay Gunjal, doctor Deepak Patil, doctor Sushil Shewale, doctor Sandeep Shinde, doctor Sagar Phadol आणि डॉक्टर समीर अहिरे यांचा समावेश आहे. या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हॉस्पिटलमध्ये रुग्णांना दर्जेदार आणि आधुनिक आरोग्य सेवा दिली जाते. साई समर्थ हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी मेडिसिन विभाग, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग व प्रसूती विभाग, मेंदूविकार विभाग, हृदयरोग विभाग, प्लास्टिक सर्जरी विभाग, सोनोग्राफी विभाग, हिमेटोलॉजी विभाग, बालरोग विभाग, कॅन्सर विभाग, सर्जरी विभाग, भूल विभाग, पोटाचे विकार विभाग, मेंदू व मणके विभाग, मूत्ररोग विभाग, मूळव्याध व भगंदर तज्ज्ञ, फुफ्फुस व छाती रोग विभाग, आहार व पोषण विभाग, किडनी रोग विभाग, कान नाक घसा विभाग आणि फिजिओथेरपी विभाग यांसारखे सर्वसमावेशक उपचार उपलब्ध आहे. रुग्णांना सर्व प्रकारचा औषध उपचार आणि शस्त्रक्रिया सुविधा एकाच छताखाली मिळाव्यात यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो. प्रत्येक विभागात तज्ज्ञ डॉक्टर्स आणि अनुभवी स्टाफ रुग्णांच्या सेवेत कार्यरत असून त्वरित आणि योग्य उपचारांची हमी दिली जाते. पत्ता: संतोष प्राईड अपार्टमेंट, ड्रीम कॅसल सिग्नलच्या वरती, महारुद्र हनुमान मंदिराजवळ, कॅनरा बँकेच्या वरती, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक. हे हॉस्पिटल पंचवटी परिसरासह संपूर्ण नाशिककरांसाठी दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देते आणि विश्वासार्हतेने आपली ओळख निर्माण करत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत साई समर्थ मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये. या हॉस्पिटलची वैशिष्ट्य म्हणजे इथे लांबून लांबून पेशंट येतात. नाशिकमध्येच नाही तर नाशिकच्या बाहेरून देखील पेशंट येतात. इथले इथले वातावरण तसेच इथली स्वच्छता खूप सुंदर आहेत. तसेच आपल्यासोबत आहेत नितीन रावते सर आणि रोहन दरेकर सर. तर आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन रावते, जनरल सर्जन. गेल्या तीस वर्षापासून मी नाशिकमध्ये जनरल सर्जरी या विषयामध्ये त्या रुग्णांना सेवा देत आहे. साई समर्थ रुग्णालय पंचवटीमध्ये खूप मोलाची भूमिका येथील परिसरातील रुग्णांसाठी निभावत आहे आणि त्याची ख्याती आता दूरदूरपर्यंत पंचवटीच्या परिसरात असलेल्या गावांमध्ये देखील केलेली आहे. त्याचबरोबर इतर तालुक्यांमधून देखील इथे अनेक रुग्ण येत आहेत. विशेष करून पेठ, सुरगाणा, कळवण या भागातून गोरगरीब आदिवासी जनता येथे बऱ्याच प्रमाणात रुग्ण येत असतात आणि त्यांची मोफत दरामध्ये अत्यंत चांगली सुविधा आणि चांगल्या सेवा साई समर्थ रुग्णालय गेल्या अनेक वर्षांपासून देत आहे. आज त्या सेवेला पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याबद्दल मी साई समर्थ परिवाराचे अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी doctor Rohan Darekar, M B B S M D medicine आणि कन्सल्टंट क्रिटिकल केअर फिजिशियन म्हणून साई समर्थ हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. लास्ट आज आम्हाला पंधरा ऑगस्ट रोजी या हॉस्पिटलच्या नवीन वास्तूमध्ये एक वर्ष पूर्ण झाले. त्याआधी शेवटच्या पंधरा वर्षापासून आम्ही या मखमलाबाद परिसरात अ, रुग्णांना सेवा देत आहोत. शेवटच्या एक वर्षामध्ये म्हणायचं झालं तर आमच्या हॉस्पिटलने बरीच प्रगती केली. यामध्ये स्वतःचं dialysis unit, two D echo सुविधा, क्रिटिकल केअर ऑपरेशन करण्यासाठी विविध शस्त्र शस्त्रक्रियागृह आम्ही इथे उपलब्ध केलेले आहे. या एक वर्षामध्ये अनेक क्रिटिकल केअर पेशंटवरही आम्ही इथे उपचार केले आहे. विविध प्रकारच्या सांधेरोपण प्रतिक्रिया तसेच अ, विविध प्रकारचे मेंदूशी रिलेटेड असणाऱ्या आजारांसाठी लागणारे शस्त्रक्रिया, विविध प्रकारचे हृदयरोगाशी संबंधित असणारे उपचार व निदान इथे उपलब्ध आहे. शेवटच्या एक वर्षामध्ये अनेक असे क्रिटिकल केअर पेशंट इथे आम्ही अ, बरे केले आहे आणि स्वतःच्या पायावर ते चालत सुद्धा केले आहे.
Bureau report, NashikLokshahiNews.